Cooking with Nirakara या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. या ठिकाणी पनीर भुर्जी कशी बनवायची हे आपण या ठिकाणी बघणार आहोत. या ठिकाणी पनीर घेतलेलं आहे, कांदा व टोमॅटो छान बारीक कापून घेतलेला आहे. या ठिकाणी तव्यावर ही पनीर भुर्जी मी बनवणार आहे. तव्यावर तेल टाकलेलं आहे, त्यात जिरं कांदा हा छान आता परतवून घेणार आहोत. जिरं व कांदा हा छान असा लालसर होईपर्यंत आपण छान मंद आचेवरती या कांद्याला परतवून घेणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी पनीर हे छान मी बारीक खिसून घेतलेलं आहे. तुम्ही याचे बारीक काप देखील करू शकतात, पण जर भुर्जी बनवायची म्हटली म्हणजे आपण त्याला खिसूनच घ्यायला पाहिजे, त्याने आपल्या भुर्जीला चव ही चांगली येत असते. या ठिकाणी आपला कांदा हा छान लालसर झालेला आहे. आता आपण त्यामध्ये छान टमाटर जे बारीक चिरलेलं होतं ते टाकलेलं आहे. आता टोमॅटो टाकल्यावर आपण हे छान 5 मिनटं छान टमाटर हे शिजू देणार आहोत. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जे नवनवीन व्हिडिओ मी जे टाकणार आहे ते सर्वप्रथम तुम्हाला बघायला मिळेल. आता आपण यामध्ये अर्धा चमच हळद टाकलेली आहे. हळद टाकल्यानंतर आता आपण त्यात काळा मसाला टाकलेला आहे. या ठिकाणी लाल तिखट टाकलेलं आहे. या ठिकाणी मी आता आपल्याला जो मेन आहे ते टाकणार आहे. या ठिकाणी धने पावडर देखील टाकलेली आहे. आता हे सर्व टाकल्यावर त्यामध्ये छान हलवून घेणार आहे. हलवून घेतल्यानंतर 5 मिनिटानंतर त्यात थोडंसं पाणी टाकलेलं आहे, जेणेकरून आपला हा मसाला जळणार नाही व आपला मसाला हा छान शिजेल, यासाठी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता यामध्ये मी छान पनीर मसाला टाकलेला आहे. तुम्हाला जो पनीर मसाला आवडत असेल, तुमच्या घरी जो असेल तो देखील टाकला तरी चालेल. या ठिकाणी पनीर मसाल्याचा वापर हा थोडा जास्त करायचा आहे, जेणेकरून आपल्या भुर्जीला छान चव येईल. आता परत याला आपण 5 ते 10 मिनटं हलवून घेतल्यानंतर त्यात चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. पनीर असल्यामुळे यात थोडंसं कमी मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर आता परत त्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. परत याला छान 10 ते 15 मिनटं मंद आचेवरती हा मसाला होऊ दिलेला आहे. आपण पाहू शकतात आपल्या मसाल्याला छान लालसर कलर आलेला आहे. यामध्ये आता आपण किसलेलं पनीर हे टाकलेलं आहे. हे पनीर टाकल्यानंतर आपण हा मसाला छान पद्धतीने हलवून घेणार आहोत, जेणेकरून आपल्या मसाल्याला छान चव येईल, पनीरला चव येईल. आता त्यामध्ये मी कोथिंबीर टाकलेली आहे. या ठिकाणी आपली पनीर भुर्जी ही रेडी झालेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते हे मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. Thank you.